शिरडा वेळागार समुद्रकिनारी शुक्रवारी बुडालेल्या पर्यटकांपैकी चौथ्या पर्यटकाचा मृतदेह रात्री सागर तीर्थ समुद्रकिनारी आणि पाचव्या पर्यटकाचा मृतदेह मोचेमाड समुद्रकिनारी सापडलाय दरम्यान पालकमंत्री नितेश राणे यांच्या सूचनेनुसार मत्स्य विभागामार्फत पाठवलेल्या द्रोणद्वारे समुद्रात बुडालेल्या उर्वरित दोन पर्यटकांचा शोध सुरू आहे काल सायंकाळी पावणे चार वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली होती कुडाळ व बेळगाव येथील दोन कुटुंबातील बारा ते पंधरा जण फिरण्यासाठी शिरोडा समुद्रकिनारी आले होते यातील नऊ जण पाण्यात आंघोळीसाठी उतरले मात्र अचानक आलेल्या मोठ्या लाटेमुळे हे नऊ जण समुद्राच्या पाण्यात बुडाले पाच जणांना का बाहेर काढले त्यातील वाचले आणि तिघांचा मृत्यू झाला होता तर चार जण समुद्राच्या पाण्यात बेपत्ता झाले त्यांचा सायंकाळी उशिरापर्यंत शोध घेण्यात आला मात्र ते सापडू शकले नाहीत रात्र झाल्याने आणि समुद्र खवळलेला असल्याने पोलिसांनी बचाव कार्य थांबवले दरम्यान रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास एकाचा मृतदेह सागरतीर्थ समुद्रकिनारी आढळून आला फरहान असे त्याचे नाव आहे तर आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास आणखी एक मृतदेह मोचेमाड समुद्रकिनारी आढळला एकवान असे त्याचे नाव आहे आता उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे सध्या द्रोनद्वारे फिशिंग बोटीद्वारे आणि प्रशासनामार्फत किनाऱ्यालगत ही शोध मोहीम सुरू आहे